वार्ड क्रमांक वन फिफ्टीचे काँग्रेस वंचितचे उमेदवार शशिकांत बनसोडे यांना जनतेचा वाढता प्रतिसाद बघता त्यांचा विजय निश्चित झाला.
नमस्कार, सविनय जय भीम. मी एकशे बावन्न विभागाचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि ब- वंचित बहुजन आघाडी या आघाडीचा उमेदवार. गेली एक तीन तारखेपासून हा प्रचार या ठिकाणी चालू होता. या प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात मला साथ मिळाली, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जोडले, वंचित बहुजन आघाडी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते जोडले. मला ठाम विश्वास आहे की या ठिकाणी माझा विजय निश्चित होणार आहे. या ठिकाणी धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्याकडे धन आहे, या ठिकाणी आमच्याकडे जन आहे. या जनतेच्या जीवावरती, या जनतेच्या मतावरती आम्ही निश्चितपणे माझा विजय हा निश्चित ठरलेला आहे. या ठिकाणी मध्यमवर्गीयाच्या समस्या या वार्डामध्ये फिरत असताना, या वार्डामध्ये आपण पाहत असताना मध्यमवर्गीय हा मोठ्या प्रमाणातला भाग आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात झोपडपट्टीचा सुद्धा भाग आहे. या झोपडपट्टीच्या समस्या वेगळ्या आहेत आणि मध्यमवर्गीयाच्या समस्या वेगळ्या आहेत.
त्या मध्यमवर्गीयाच्या समस्या सोडवण्यासाठी काय करावं लागेल आणि काय करता येईल या संदर्भातला सविस्तर विचार माझे मंद माझी माझे नेते आणि काँग्रेस पक्षाचे खासदार राज्यसभेचे चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यमवर्गीयाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू. त्याचबरोबर झोपडपट्टीवासियांचे प्रश्न, झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन, झोपडपट्टीवासियांचे एस आर एचे प्रकल्प निश्चितपणे मला निवडून दिल्यानंतर राबवण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. मी या ठिकाणी इतकंच सांगेन, या रणधुमाळीमध्ये निवडणुकीच्या माझा विजय हा निश्चित ठरलेला आहे आणि जनता मला विजयी करणार आहे, इतकंच मी सांगतो. जय हिंद.
लाडके नेते शशिकांत बनसोडे साहेब हे एकशे बावन्नमधून वार्ड क्रमांक एकशे बावन्नमधून उभे आहेत आणि हे काँग्रेस पार्टीचे कॅन्डिडेट आहेत. त्यांना माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या बहुजन वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे यांनी सर्व मताने पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंबा अंतर्गत मी एवढे ग्वाही देतो की हा वंचितचा बालेकिल्ला आहे, आंबेडकरीचा बालेकिल्ला आहे आणि ह्या चेंबूरमधून फक्त एकच आमचे असे डॅशिंग आणि समाजकार्य करणारे श्री शशिकांतजी बनसोडे साहेब हे निवडून येणारच. आणि येत्या पंधरा तारखेला सगळ्या मी जनतेला विनंती करतो की येत्या पंधरा तारखेला नंबर चारचं क्रमांक बटन, हाताचा पंजा ह्या निशाणीवरती बटन दाबून आपले शशिकांतजी बनसोडे साहेब आहे यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्यायचा आहे. आणि येत्या सोळा तारखेला आम्ही मोठ्या मोठ्या बहुसंख्येने विजय करून देऊन त्यांचा जल्लोष करणार आहोत, याची मी या ठिकाणी ग्वाही देतो.
या ठिकाणी आपले लाडके उमेदवार शशिकांतजी बनसोड साहेब यांना पाठिंबा देण्याकरता मालाडवरून काही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत.
त्याचप्रमाणे उपस्थित सगळे माझ्या भगिनी आहेत, बंधू आहेत, हा जो प्रतिकार तुम्ही बघताय तेवढ्या सगळ्या बहुसंख्येने उभे असलेले आणि मी तुम्हाला खरोखरच सांगतो की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत आणि काँग्रेसचे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत आणि आमच्या रिपब्लिकनचे आर पी आयचे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत.
त्यांचं जंगी स्वागत या करण्या ठिकाणी करत आहेत.
पैसा कुणीही घेणार नाही.